बघा, दिपक राजूपेक्षा 3 वर्षांनी मोठा, सुनील राजूपेक्षा 4 वर्षांनी लहान. दीपकचं वय हे सुनीलच्या वयाच्या 3:2 म्हणजे 3/2 पट आहे. तर राजू आणि दीपक यांच्या वयाचं गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं दीपक, राजू आणि सुनील यांची नावं लिहा. दीपक, राजू आणि सुनील यांची नावं. बघा, दीपक राजूपेक्षा 3 वर्षांनी मोठा आणि सुनील राजूपेक्षा 4 वर्षांनी लहान. या राजूचं वय उदाहरणार्थ यक्स समजू. दीपक राजूपेक्षा 3 वर्षांनी मोठा म्हणजे दीपकच्या वयाचं समीकरण यक्स अधिक 3. हा सुनील राजूपेक्षा 4 वर्षांनी लहान म्हणून सुनीलच्या वयाचं समीकरण सुनील राजूपेक्षा 4 वर्षांनी लहान म्हणजे यक्स वजा 4. ही झाली त्यांच्या लेकरांनो वयाची समीकरण. आता गणित काय म्हणते की दीपकचं वय सुनीलच्या वयाच्या 3/2 म्हणजेच 3:2 पट आहे. इथं परत मांडा दीपक आणि सुनील, आणि या दीपक सुनीलचं समीकरण स्वरूप वय मांडा. दीपकचं वय यक्स अधिक 3, सुनीलचं यक्स वजा 4. दीपकचं वय सुनीलच्या वयाच्या 3/2 पट आहे. कोणाचं वय? दीपकचं वय सुनीलच्या वयाच्या 3/2 म्हणजेच 3:2 असा सुद्धा अर्थ करायचं काय लेकरांनो? त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 2चा या पदासोबत 3चा या पदासोबत. लक्ष द्या, जसं की 2 कंसामध्ये यक्स अधिक 3 बराबर चिन्ह 3 कंसामध्ये यक्स वजा 4. 2 आतील पदाला 3 आतील पदाला गुणिला 2 गुणिला यक्स 2 यक्स अधिक 2 गुणिला 3 6 3 यक्स वजा 3 चूक 12.
आता काय करता, हे 12 इकडे घ्या, म्हणजे 6 कडे येताना 12 अधिक स्वरूपात मांडावे लागतात सर, 3 एक्स कडे जाताना 2 एक्स वजा स्वरूपात. लक्ष द्या, 12 6 18 सर आणि ही वजाबाकी एक्स, एक्स ची किंमत 18 आली. याचा अर्थ या राजूचं वय 18 वर्ष. प्रत्येकाची वय काढा, एक्सच्या ठिकाणी 18 ही किंमत मांडून, जसं की 18 अधिक 3 21 वर्षाचा दीपक. लक्षात यायला तुमच्या, एक्सची किंमत 18, या समीकरणात 18 वजा 4 14 वर्ष हे वय सुनीलचं. प्रश्न, राजू आणि दीपक यांच्या वयाचं गुणोत्तर. राजूचं वय 18, दीपकचं वय 21. या 21 आणि 18ला संक्षिप्त रूप द्या. 3 सख 18 सर, 3 7 21, म्हणजे 7 6. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणोत्तर प्रमाण आणि वयवारी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.